काही वेळातच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. साहिल ऑफिसमध्ये काम करत होता. मेसेज बीप वाजला. मेसेज वाचून तो एकदम हादरला आणि ताबडतोब ऑफिसमधून निघून गेला. सीमा, तुझ्यासाठी एक भन्नाट बातमी आहे, हे बघ, वेद सीमाकडे मोबाईल पुढे करत म्हणाला. सीमाने व्हिडिओ ओपन केला. अर्णवला पाहून तिच्या चेहऱ्यावरचं समाधानाचं हास्य उमटलं. असं वाटतंय देवही आता माझ्या बाजूने आहे, सीमा म्हणाली. वेद तिच्याकडे बघत शांत उभा राहिला. त्यांच्यासोबत सोनाक्षी आणि निशालीसुद्धा आहेत, वेद म्हणाला. तेव्हा सीमा वेदकडे पाहत म्हणाली, या आनंदात तर पार्टी हवीच, पण त्याआधी थोडं नाटक. चल मॉलमध्ये. अवश्य, वेद म्हणाला. पण सीमाच्या डोळ्यात संतापाची ज्वाळा होती. सरकार आपल्याला इतक्यात हलकं घेतंय असं वाटतंय. आता याला ठार मारा, तेव्हाच कळेल आपल्या मागण्यांचं महत्त्व. असं म्हणताच एका माणसाने अर्णवच्या कपाळावर बंदूक ठेवली. प्लीज त्यांना काही करू नका. हे सगळं पाहून सोनाक्षी धावत आली आणि अर्णवच्या मिठीत शिरली. तू मागे हट, अर्णव रागाने सोनाक्षीकडे पाहत म्हणाला. कृपया काही बोलू नका, मी फक्त यांचं लक्ष हटवत आहे. मी पोलिसांना आणि साहिल भैयाला मेसेज पाठवला आहे, सोनाक्षी म्हणाली. हे ऐकून अर्णव सोनाक्षीकडे पाहू लागला. हे काय चाललंय? काय आपण काही नाटक करत आहोत का, जो तुम्ही लैला मजनू बनलात? बरं, थोडा वेळ अजून राहा, मग दोघांनाही एकदम वर पाठवतो, दुसरा माणूस हसत म्हणाला आणि त्याची अर्णववरची पकड सैल झाली. अर्णवने ताबडतोब सोनाक्षीपासून वेगळं होत त्या गुंड्यांची गन काढून त्यांच्यावरच धरली. सोनाक्षी, सगळ्यांच्या गन गोळा कर, अर्णव म्हणाला. सोनाक्षीने लगेच सगळ्यांच्या गन काढून घेतल्या. सोनाक्षी, सगळ्यांना बाहेर काढ, तूही जा, अर्णव म्हणाला. सोनाक्षीने निशालीसोबत सगळ्या लोकांना बाहेर काढायला सुरुवात केली. चल सोनाक्षी, अर्णव येईल. नाही ताई, मी त्यांच्यासोबतच येईल, तुम्ही जा, लवकर पोलिसांना घेऊन या, सोनाक्षी बोलली आणि निशालीचं ऐकून न घेता पुन्हा आत गेली. निशाली लगेच बाहेर आली, जिथे साहिल तिला मिठीत घेत विचारत होता, तू ठीक आहेस ना? हं, हो. अर्णव आणि सोनाक्षी कुठे आहेत? ते आत आहेत, प्लीज त्यांना बाहेर आणा, निशाली रडत म्हणाली. सीमा वेदकडे पाहून स्मित हसली. साहिल काही पोलिसांसोबत आत गेला. तू पुन्हा का आलीस? तूही इथून जा. मी तुमच्या विना कुठेच जाणार नाही. हा नाटकाची वेळ नाहीये, समजलीस का? जा इथून, मी तुझ्या विना कुठेही जाणार नाही. सोनाक्षी आणि अर्णव एकमेकांना समजावण्यात गुंतले होते. तेवढ्यात एका माणसाने सोनाक्षीचा हात पकडून तिला खेचून घेतलं आणि चाकू तिच्या गळ्याजवळ ठेवला. गन खाली टाक हिरो, तुझ्या हिरोईनचा जीव आता माझ्या हातात आहे, तो माणूस अर्णवकडे पाहून म्हणाला. सोनाक्षीने अर्णवकडे पाहिलं, ज्याच्या डोळ्यात प्रचंड राग होता. अर्णवने सोनाक्षीकडे पाहत गन टाकली. चाकू सोनाक्षीच्या गळ्यावर रगडला जात होता, त्यामुळे ती वेदनेने थरथरत होती आणि त्या वेदनेचे अश्रू तिच्या डोळ्यांतून ओघळत होते.
तिला काही करू नकोस, नाहीतर तुझा जीव घेतो, अर्णव एका माणसाला ठोसा मारत ओरडला. तेव्हा सोनाक्षी अचंबित होऊन अर्णवकडे पाहू लागली. अर्णव त्या गुंडांशी भिडत होता. तेवढ्यात दुसऱ्या माणसाने गोळी झाडली. सोनाक्षी धावत गेली आणि अर्णवला स्वतःकडे ओढलं. गोळी दुसऱ्याच गुंड्याला लागली. तेवढ्यात साहिल पोलिसांसोबत तिथं पोहोचला आणि पोलिसांनी सगळ्यांना अटक करायला सुरुवात केली. सोनाक्षी अर्णवच्या मिठीत होती. अर्णवनेही तिला घट्ट पकडून ठेवलं होतं. साहिल हे पाहून स्मित हसला आणि खोकल्याचं नाटक करू लागला. तेव्हा अर्णवने सोनाक्षीला हलकंसं दूर केलं आणि साहिल अर्णवला मिठी मारतो. देवाचे आभार आहे की तुम्ही दोघं सुरक्षित आहात. चला बाहेर, निशाली खूप चिंतेत आहे, साहिल म्हणाला. सोनाक्षी, अर्णव आणि साहिल तिघं बाहेर गेले. निशाली धावत आली आणि सोनाक्षी अर्णवला मिठी मारली. सीमा आणि वेद हे सगळं दुरून पाहत होते. ते चिडून निघून गेले. अर्णव, हे बघा, ताई आपल्या होणाऱ्या बाळासाठी घेऊन आली आहे. अर्णवने सोनाक्षीकडे पाहिलं, जिच्या हातात बाळाचे कपडे होते. अर्णव, माहिती आहे का, ताई खूप काही घ्यायला निघाल्या होत्या, पण मीच त्यांना सांगितलं की अजून वेळ आहे. सोनाक्षी स्वतःमध्ये हरवून बोलत होती. अर्णव उठून तिच्याकडे गेला आणि काही कागद तिला देत म्हणाला, हे तुझ्यासाठी आहे. काय आहे हे? सोनाक्षी अचंबित होऊन विचारते. डिवॉर्स पेपर्स आणि आपला करार. ताई लग्न करून झाली की तू जाऊ शकतेस. पैसे मी तुला देईन आणि तुला हे बाळही जन्माला घालण्याची गरज नाही. पण पण तुम्ही तर म्हणालात की. सोनाक्षी वाक्य पूर्ण करत न करताच अर्णव म्हणाला, हो म्हणाला होतो की तुला कुठेही जाऊ देणार नाही, पण आता मला वाटतं तुझं जाणं योग्य ठरेल. आणि जर मी जायलाच नकार दिला तर? सोनाक्षी अर्णवकडे रागाने पाहून म्हणाली, तुला जावंच लागेल, कारण तू माझ्या मर्जीने आली होतीस आणि माझ्या मर्जीने परत जाशील. काळजी करू नको, तुला पैसे मिळत राहतील. तुम्हाला वाटतं की मी फक्त पैशांसाठी तुमच्यासोबत होते किंवा भीतीमुळे? जर तुम्हाला असं वाटतंय तर तुम्ही पूर्णपणे चुकताय. मी तुमच्यावर प्रेम करते म्हणून तुमच्यासोबत आहे. हे प्रेम प्रेम काही नसतं आणि मला तुझ्या प्रेमाची काही गरज नाही आहे, समजलीस का? हे नाटक आता थांबव. मी तुमच्यावर प्रेम करते हे नाटक नाही आहे. मलाही त्रास होतो. मी काही निर्जीव वस्तू नाही, जिवंत माणूस आहे. मी प्रेम करते म्हणून तुमचा राग, तुमची बेफिक्री, तुमचं दुर्लक्ष सगळं सहन करते. तुम्हाला वाटतं ना की मी फक्त पैशांसाठी आहे? तर ऐका, खरंच पैशांची गरज होती जेव्हा तुम्ही माझ्या आयुष्यात आलात. माझे पप्पा हॉस्पिटलमध्ये होते, पण सगळं काही पैशाने विकत घेता येत नाही. जर तुम्हाला प्रेमात धोका मिळाला असेल आणि तुम्ही सगळ्यांना एकसारखं समजून त्याचा राग माझ्यावर काढत असाल तर तुमच्या त्या कटुतेने माझ्या प्रेमावर अन्याय झाला आहे. आणि एक शेवटची गोष्ट, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तुम्हाला जसं तीव्रतेनं द्वेष करायचा आहे ते करा. माझं प्रेम तुमच्या हृदयात नक्की जागा मिळवेल. सोनाक्षी एवढं बोलून रूममधून निघून गेली. अर्णव तिला फक्त आश्चर्याने जाताना पाहत राहिला.
दुसरीकडे, ताई, आज तुम्ही खूप आनंदी असाल ना? ज्याच्यावर प्रेम केलं तोच आयुष्यभरासाठी जोडीदार होणार आहे. हो सोनाक्षी, आनंद तर खूप आहे आज. साहिल आणि मी एकत्र होणार आहोत आणि हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं. नाहीतर अर्णवच्या वागणुकीमुळे आम्ही दोघंही सुरेखाजींना काहीच सांगू शकलो नसतो. असं काही नाही ग. अर्णवही हेच तर इच्छित होता की तुमचं लग्न लवकर व्हावं, पण त्याच्या स्वतःच्या दुःखांमुळे त्याचं लक्ष दुसरीकडे जात नव्हतं, सोनाक्षी म्हणाली. तर निशाली तिला मिठी मारून खूप भावूक झाली. बाहेरून जात असलेला अर्णव सोनाक्षीचा आवाज ऐकून निशालीच्या रूमकडे वळला, पण तिचं बोलणं ऐकून त्याचं मन गोंधळून गेलं आणि तो पुन्हा आपल्या खोलीत निघून गेला. मी फक्त माझ्या जाणीवेतूनच सगळ्यांना त्रास दिलाय. माझ्या बहिणीनेही मला न सांगता सोनाक्षीला तिच्या मनातली गोष्ट सांगितली. काहीतरी कमी माझ्यातच असेल. मी माझ्या दुःखांतून बाहेरच येऊ शकलो नाही. पण आता असं नाही होणार. माझ्या कुटुंबापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. आज तर तू खरंच कमाल दिसतेस, साहिलने निशालीच्या कानात हळूच म्हटला आणि तिच्या ओठांवर एक गोड हसू उमटलं. साहिल भाऊ, आता आमची ताई तुमची झाली आहे. तुम्ही कधीही कितीही तारीफ करू शकता, सोनाक्षी हसत म्हणाली. तर साहिल गडबडला आणि निशाली अजूनच लाजली. झाली का तुमची मजा मस्करी? सोनाक्षीच्या मागून अर्णवचा आवाज आला आणि तिचं हसू थांबलं. साहिल आणि निशालीही शांत झाले. मी काय भूत आहे का? मला पाहून सगळ्यांचं हसू गायब होतंय. भूत नाही, पण वागणं तसंच आहे. अच्छा, तुझा विनोद संपला का सोनाक्षी? तुला सुरेखाजी बोलवतायत, अर्णव म्हणाला आणि सोनाक्षी निशालीला घेऊन सुरेखाजींकडे निघून गेली. अर्णव साहिलकडे पाहत म्हणतो, हे सगळं कधीपासून चालू आहे? काय? साहिल, माझ्या ताईला मिळवण्याची साजिश कॉलेजपासूनच सुरू होतं, पण तुझ्या बहिणीने खूप वेळ घेतला. म्हणजे तुम्ही दोघं कॉलेजपासून एकत्र आहात आणि मला कधीच कळू दिलं नाही? सांगणारच होतो, पण सीमामुळे सांगता आलं नाही. साहिलचं वाक्य मध्येच तोडत अर्णव म्हणाला, सॉरी यार, माझ्या गोंधळात सगळ्यांना त्रास दिला, पण आता मी पुन्हा आधीसारखाच होईन. खरंच? हो पक्का. माहिती आहे, वहिनी तुला नक्की बदलेल आणि आता तुझ्या आयुष्यात अजून एक आनंद येणार आहे. तू बाबा होणार आहेस. सगळ्या जुन्या गोष्टी विसरून टाक, साहिल म्हणाला. तर अर्णव हसला आणि दोघंही लग्नासाठी स्टेजकडे निघाले. पाहुण्यांच्या गर्दीत, सुरेखा आजी, आता निशालीच्या जाण्यानंतर तुम्ही एकट्या पडाल. नाही, माझी मुलगी माझ्याजवळच राहणार. म्हणजे तुम्ही निशालीला पाठवणार नाही? असं मी कधी म्हटलं? निशालीचं लग्न होऊन गेलं तरी सोनाक्षी म्हणजे माझी मुलगी इथेच राहणार. बरोबरच आहे सुरेखाजी. इतकं श्रीमंत असूनही एका गरीब घरच्या मुलीशी अर्णवचं लग्न करून दिलं. छान केलं, कारण अर्णववर जे आरोप लागले होते त्यानंतर कोण लग्न करणार? एका बाईने टोमणा मारत म्हटलं आणि सुरेखा आजींना काहीच सुचेनासं झालं.
कसला आरोप काकू? सीमाने जे अर्णववर लावले ते. जर तो आरोप खरा असता तर माझ्या आजीने स्वतः अर्णवला शिक्षा दिली असती. पण दोन व्यक्तींमध्ये आपलेपणाने तयार झालेलं नातं जर कोणी सार्वजनिकरित्या आरोप म्हणून मांडत असेल तर तोच खरोखर निर्लज्ज आहे. हो, चूक अर्णवचीही होती. माणूस ओळखण्यात चूक केली, प्रेमाची कदर केली नाही. सोनाक्षी सुरेखाजींच्या मागून म्हणाली. तर निशाली, सुरेखाजी आणि बाकीच्यांनी अर्णवकडेही पाहिलं, ज्याच्या चेहऱ्यावर विश्वास स्पष्ट दिसत होता. तसं काकू, मी तुमच्यासाठी ही मिठाई आणली आहे. जे झालं ते झालं, आता तुम्ही आजी होणार आहात तर तोंड गोड करा. सोनाक्षी त्या बाईला मिठाई देत म्हणाली. अर्णव मात्र तिथून उठून बाहेर निघून गेला आणि ती बाई जबरदस्तीचं हसत बसली. सदा सुखी राहा सुरेखाजी, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, ती बाई म्हणाली आणि सुरेखाजी हसल्या. मग ती बाई तिथून निघून गेली. सुरेखाजीने सोनाक्षीच्या कपाळावर प्रेमाने किस घेतला. फक्त असंच आमच्या अर्णवच्या सोबत राहा, त्याला तुझी खूप गरज आहे. तो कधी म्हणणार नाही पण मला माहीत आहे. देव तुम्हा दोघांनाही सदैव आनंदात ठेव, सुरेखाजी सोनाक्षीला आशीर्वाद देत म्हणाल्या आणि सोनाक्षी हसली. निशाली आणि साहिलचे लग्न पंडितजींनी लावले आणि सर्वांच्या प्रार्थना आणि अश्रूंसह निशालीची विदाई झाली. जिथे निशाली तिच्या आयुष्याची नवी सुरुवात करत होती तिथे सोनाक्षी सर्व कामं आवरून खोलीत आली, जिथे अर्णव बाल्कनीत बसून सिगारेटचा झुरका घेत होता. सोनाक्षी अर्णवकडे वळली. काय झालं? ताईसाठी काळजी वाटते का? अर्णवने नजर वर करून सोनाक्षीकडे एकदा पाहिलं आणि पुन्हा झुरका घेत समोर पाहू लागला. जर तुम्ही माझ्याशी बोलाल तर त्यासाठी कर भरावा लागणार नाही आणि मला माहीत आहे तुम्ही ताईविषयी विचार करत आहात. तुझी अडचण काय आहे सोनाक्षी? का प्रत्येक वेळी माझ्या बाजूने उभी राहतेस? का विश्वास दाखवतेस सगळ्यांसमोर? का माझं दुर्लक्ष सहन करतेस? का अजूनही माझ्यासोबत आहेस? मी तर तुला मोकळंही केलंय आता, तरी का आहेस इथं माझ्या चुकीच्या वागण्यावरही साथ द्यायला? कशासाठी हे सगळं नाटक? मी तुमच्यावर प्रेम करते म्हणून, आणि तुमच्याशिवाय माझं आहे तरी कोण? कुठे जावं मी? तुझ्या घरी जा, सुखी राहा. पैशांची गरज असेल तर सांग, देईन तुला हवी तितकी रक्कम. घर? कोणतं घर? ते घर जिथं मला आशा होती की माझे आईवडील माझा हात कधीच सोडणार नाहीत, पण त्यांनी माझ्यावर विश्वास न ठेवून सर्व आशा मोडल्या. संपूर्ण जगात एकटी झाले मी. फक्त देवावर विश्वास ठेवला आणि देवाने तुम्हाला माझ्या आयुष्यात पाठवलं. आतापासून तुम्ही आणि तुमचं कुटुंबच माझं सर्व काही आहात. पण कधी कधी वाटतं एकदा आईबाबांनी मला मिठी मारून मान्य करावं आणि मला मनशांती मिळेल. बोलताना सोनाक्षीचे अश्रू गालावर ओघळले. अर्णवने नको असतानाही हात पुढे करून तिचे अश्रू पुसले. सोनाक्षीने त्याच्याकडे पाहून त्याला मिठी मारली.
खरंच तुला तुझ्या आईबाबांची आठवण येत नाही का? अर्णव सोनाक्षीचं दुःख पाहून विचारलं. आठवतात ना, खूप. पण मी काहीही करून त्यांच्यासमोर जाऊ शकत नाही. त्यांच्यावर खूप प्रेम करते मी, पण माझ्यामुळे ते दुःखी झालेत हे मला सहन होत नाही. आणि एक गोष्ट अजून, मी तुमच्यावरही खूप प्रेम करते, सोनाक्षी म्हणाली. तर अर्णव अचानक तिच्यापासून दूर झाला आणि खोलीबाहेर निघून गेला. सोनाक्षी अचानक अर्णवच्या त्या वागण्याने स्तब्ध झाली. आजी, हे काय? हे तुझ्यासाठी भेट आहे. अर्णव आणि निशालीच्या नावावर जी प्रॉपर्टी होती त्यात आता तुझाही हिस्सा आहे सोनाक्षी. का आजी? माझं म्हणणं म्हणजे जो हिस्सा माझा आणि निशालीचा होता तो तुम्ही सोनाक्षीला कसा देऊ शकता? अर्णव, ही प्रॉपर्टी माझी आहे. कोणाच्या नावावर करायची हे ठरवण्यासाठी मला तुझी परवानगी लागणार नाही. मी याविषयी आधीच निशाली आणि साहिलशी बोलून घेतलं आहे. त्यांना काहीच हरकत नाही. पण आजी, आम्ही तुझ्याशी विचारणा करत नाही सांगत आहोत. जितका हक्क तुझा आहे या घरावर आणि प्रॉपर्टीवर तितकाच हक्क सोनाक्षीचाही आहे. मी यशोदासोबत काही दिवस गावाला जात आहे. तोपर्यंत तू सोनाक्षीची काळजी घ्यायची आहे आणि मला खात्री आहे की तू माझं ऐकशील. सुरेखा आजी अर्णवकडे बघत म्हणाल्या. आजी, तुम्ही इतक्यात? माझं म्हणणं आहे ताईच्या जाण्यानंतरच तर घर खूप शांत झालंय आणि ही प्रॉपर्टीमधून आमचं नाव काढ, ती सोनाक्षीचीच राहू दे. सोनाक्षी माझं बाळ आहे. आम्ही फक्त काही दिवसांसाठी जात आहोत. पुन्हा तर मलाही तुझ्या आणि माझ्या नातवंडांसोबतच राहायचं आहे आणि हे सगळं मी त्यांच्या भविष्याच्या विचारानेच केलं आहे. सुरेखाजी सोनाक्षीच्या कपाळावर प्रेमाने किस देत म्हणाल्या. सोनाक्षीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं, पण अर्णवकडे पाहिलं तर त्याच्या चेहऱ्यावर अजूनही राग स्पष्ट दिसत होता. आज आपल्याला तपासणीसाठी जावं लागणार आहे, तर थोडं लवकर या हं, सोनाक्षी म्हणाली. तेव्हा अर्णव तिच्याकडे पाहून मग सुरेखाजींकडे पाहून जबरदस्तीने हसत मान हलवतो. अर्णव सुरेखाजींकडे पाहत म्हणाला, आजी मला ऑफिसला उशीर होतोय, मी निघतो. बाय. बाय. देव तुला आपल्या संरक्षणात ठेवो. सुरेखा आजी अर्णवच्या कपड्यावर प्रेमाने किस घेत म्हणाल्या. अर्णव जबरदस्ती हसला आणि एक नजर सोनाक्षीकडे टाकून घराबाहेर निघून गेला. मी पुन्हा बरोबर ठरलो. तू हे सगळं फक्त पैशांसाठी करत आहेस. सुरेखा आजी, ताई, साहिल सगळ्यांना तुझी निरागसता दिसते, पण मला माहिती आहे की ही सगळी तुझी आखलेली योजना आहे. पण मी हे काही होऊ देणार नाही. अर्णव मनातच विचार करत कोणाला तरी कॉल करतो आणि स्वतःमध्येच हसतो. काय झालं? एकटेच खूप हसताय. आम्हालाही सांगा जरा, आम्हीही हसू. साहिल समोरून येत म्हणतो. का? आता मी हसूही शकत नाही का?
हस ना, मस्त मोठ्याने हस. साहिल अर्णवकडे येतो आणि त्याला मिठी मारतो. आणि सांग, कसा आहेस? ताई कशी आहे? ती तर एकदम ठीक आहे, पण माझीच अवस्था खराब आहे. काय झालं? अरे यार, तुझी बहीण आणि माझी आई दोघांनी मिळून मला सोलटून टाकलंय. आज सकाळचा नाश्ता देखील माझ्यासारख्या शरीफ मुलाकडून बनवून घेतला. बरं आहे, आता तरी तू सावरशील. अर्णव हसत म्हणतो. उडव माझा मजाक. तुला सोनाक्षी वहिनी मिळाल्या ना, तुझीच चालते. ती काही तुझ्यासमोर बोलत नाही. साहिल रागाने म्हणतो. तेव्हा अर्णव काही वेळासाठी शांत होतो. मग साहिलकडे पाहत म्हणतो, चल तू ऑफिसचं काम बघ, मी घरी जातो. अचानक असं काय? सगळं ठीक आहे ना? हो, सगळं ठीक आहे. फक्त सोनाक्षीला तपासणीसाठी घेऊन जायचंय. ठीक आहे, तू वहिनींना घेऊन जा, इथलं मी बघून घेईन. ठीक आहे, बाय. बाय. अर्णव साहिलला मिठी मारून घराकडे निघून जातो. सोनिया, मी तुला जे सांगितलं ते सगळं होईल ना? बिलकुल, तुम्ही काळजी करू नका. मी त्याच्याशी बोलले आहे, तो माझी पूर्ण मदत करेल. ध्यानात ठेव, काही चूक होऊ नये. जर तू पकडली गेलीस तर अर्णव तुला आणि मला दोघांनाही सोडणार नाही. काही होणार नाही, मी सगळं सांभाळून घेईन. फक्त तुम्ही तुमचं वचन विसरू नका. ज्या घरात सोनाक्षी आहे ते घर माझ्या नावावर होईल ना? बिलकुल सीमा, मी माझं वचन नाही मोडणार. तू आता लवकर निघ, सोनाक्षी हॉस्पिटलसाठी निघाली असेल. ठीक आहे, मग खुशखबरीसह भेटते. असं म्हणत सोनिया तिथून निघून जाते आणि सीमाच्या ओठांवर एक विजयाची स्मित हास्य उमटते. सीमा, तू हे सगळं करत आहेस ते एकदा तरी पुन्हा विचार करून कर. वेद, मी खूप विचारपूर्वकच हे सगळं करत आहे. मला माझा बदला पूर्ण करायचा आहे. त्यासाठी जर अर्णवचा जीव घ्यावा लागला तरी चालेल. अर्णव जिवंत असेपर्यंत मी कधीच पुढे जाऊ शकणार नाही. एकदा तरी पुन्हा विचार कर. असं नको होऊ देऊ की तुला तुझ्या निर्णयाचा पश्चाताप व्हावा लागेल. वेद, प्लीज, मला यावर काही बोलायचं नाही. जे घडतंय त्याला घडू दे. मिस्टर मेहरा, आपणही येऊन आपल्या बाळाचा हार्टबीट ऐकू शकता, डॉक्टर अर्णवला म्हणाली. पण अर्णवने नकार दिला. मात्र डॉक्टरने जेव्हा दुसऱ्यांदा सांगितलं तेव्हा अर्णव बेमनाने सोनाक्षीकडे गेला, जिथे ती बेडवर शांतपणे पडलेली होती आणि चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. डॉक्टरने एक लीड अर्णवच्या कानाला लावली आणि त्याच्या कानात मंद धकधक आवाज घुमू लागला. अर्णव त्या जागी एकदम स्तब्ध उभा राहिला. त्याच्या ओठांवर अनाहूत हसू आलं आणि डोळ्यात पाणी तरळलं. सोनाक्षी अर्णवकडे एकटक पाहत होती. अर्णवची नजर तिच्यावर पडली तेव्हा तो पटकन मागे हटला. मी बाहेर आहे, तू ये, इतकं म्हणून त्याने आपले डोळे गॉगलने झाकले आणि बाहेर निघून गेला. सोनाक्षी अर्णवच्या या वागणुकीवर सौम्य हसली.
मिस्टर मेहरा निघून गेले? जी डॉक्टर. आपल्या प्रेग्नन्सीबद्दल त्यांच्याशी काही बोलायचं होतं. काय झालं डॉक्टर? तुम्ही मला सांगू शकता? सोनाक्षी, तुमच्या रिपोर्टनुसार ही प्रेग्नन्सी खूप कॉम्प्लिकेटेड आहे, म्हणून तुम्ही स्वतःची खूप काळजी घ्या. माझं बाळ ठीक आहे ना डॉक्टर? हो, ते ठीक आहे, पण तुम्हाला तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं लागेल, नाहीतर पुढे अडचणी येऊ शकतात. मी काळजी घेईन, फक्त तुम्ही ही गोष्ट कोणालाही सांगू नका ही विनंती आहे. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.